बहुत रीजनेबल फेयर होगा इसका, बहुत ही रीजनेबल फेयर होगा। अभी मैंने सुबह गूगल मैप पे देखा था मुंबई से अहमदाबाद का कितना टाइम लगता है। आज का गूगल मैप दिखाता है 9 घंटे, तो उसके बजाय 2 घंटे में पहुंचोगे मुंबई से अहमदाबाद, तो बहुत बड़ा एक लाइफ में चेंज आएगा। और
देशातील सर्वांच्या प्रतीक्षेत असणाऱ्या वेगवान बुलेट ट्रेनचे स्वप्न लवकरच सत्यात उतरणार आहे. परदेशामध्ये धावणाऱ्या बुलेट ट्रेन आपल्या देशातही धावल्या पाहिजेत, असे स्वप्न देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाहिलेले आणि हे स्वप्न आता सत्यात उतरताना पाहायला मिळतंय. त्या अनुषंगाने बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी प्रकल्पाच्या कामाची तसेच बोगद्याची पाहणी केली आहे. नवी मुंबईच्या घणसोली येथील कामाची त्यांनी पाहणी केली आहे. या प्रकल्पाच्या 21 किलोमीटर लांबीच्या बोगद्याच्या कामाची पाहणी करण्यात आलेली आहे. केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही पाहणी केली आहे. आता बुलेट ट्रेन प्रकल्पाला गती मिळते असं चित्र पाहायला मिळतंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाहिलेले आणि हे स्वप्न आता सत्यात उतरणार आहे. Bureau report, Muskan Mujawar.